आत्ता आपण सावित्रीबाई फुले विद्यापीठात आहोत. या विद्यापीठात ह्या विद्यापीठाचा जो रँकिंग आहे हा 16वरून 90च्या आसपास घसरला आहे आणि याच विद्यापीठाने आता काही दिवसापूर्वी शुल्क वाढ केली आहे, नक्की ती 20% शुल्क वाढ केली आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं काय ही शुल्क वाढ आहे. आता सावित्रीबाई फुले विद्यापीठाने 20% शुल्क वाढ केली आहे, काय सांगाल या बाबतीत आपण?
म्हणजे आता Maharashtra मध्ये अत्यंत पूरग्रस्त स्थिती आहे. त्यातमध्ये की विद्यापीठासारख्या ठिकाणी म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जे शिकणारा जो वर्ग आहे तो वर्ग आहे शेतकरी कुटुंबातून येणारा आहे, बहुजन कुटुंबातून येणारा वर्ग आहे. मग तसं जर असेल तर मग त्यांच्यावर कुठेतरी आर्थिक भार टाकण्याचा प्रयत्न इथे होताना आपल्याला दिसतोय. त्यामुळे विद्यापीठाला विद्यार्थ्यांनी हे निवेदन केलं आहे, निवेदन दिलं आहे की बाबा जो परिपत्रक तुम्ही काढला आहे तो एकंदरीत तुम्ही मागे घ्या. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट की ज्या पद्धतीने विद्यापीठाची रँकिंग घसरली आहे त्याचं कारण म्हणजे मुख्य काय आहे, तर त्याचं कारण म्हणजे आपल्याला दिसेल की 2014 नंतर कुठेही प्राध्यापक भरती झालेली नाही. म्हणजे फक्त ही पुणे विद्यापीठाची स्थिती नाही आहे तर Maharashtra तल्या प्रत्येक विद्यापीठामध्ये अशी स्थिती आपल्याला आढळून येईल की जिथे प्राध्यापक भरती न झाल्यामुळे रिसर्चमध्ये आपण कुठे ना कुठे कमी पडत आहोत. म्हणजे एकंदरीत पुणे विद्यापीठ रिसर्चमध्ये काही वर्षांअगोदर फार उच्चांक त्यांनी गाठला होता, पण तो आता सातत्याने कमी होत आहे. म्हणजे विद्यापीठामध्ये बाकी फॅसिलिटीज आपण जर बघितली म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बाकी विद्यापीठापेक्षा फार चांगला इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या विद्यापीठाला आहे, पण रिसर्चमध्ये आपण सातत्याने कमी पडतोय. त्यामुळे त्याबद्दल विचार करायला सरकारला आपल्याला भाग पाडावं लागेल. म्हणजे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी याला कुठे ना कुठे सिरियसली घेणं फार आवश्यक आहे की विद्यापीठांमध्ये प्राध्यापक भरती ठीक झाली पाहिजे. तिथे जर कर्मचाऱ्यांची कमतरता वाटत असेल तर कर्मचाऱ्यांची भरतीसुद्धा झाली पाहिजे.
दादा, एकंदरीत पाहायला गेलं तर आपण आपलं जे कुटुंब आहे, नेमके आपले वडील काय करतात, कशा प्रकारे आपलं आहे, कारण की आता संपूर्ण Maharashtra त पाहायला गेलं तर ओला दुष्काळ आहे, काय आपली फॅमिलीची परिस्थिती आहे ते जर सांगा.
माझे मम्मी पप्पा शेती करतात. म्हणजे शेती आहे पण ती आमच्याजवळ नाही आहे. तर पप्पा मजुरीच करतात आणि त्या मजुरीवर किती पैसे कमवणार ना एक मनुष्य. त्यानंतर त्यांना घरची परिस्थिती बघायची, घर चालवायचं आहे, घर चालवल्यानंतर मला पैसे द्यायचे आहेत. तर मला एकंदरीत ते माझा महिन्याचा खर्च जेवढा असेल 4-5 हजार जो काय असेल तो फिक्स पाठवतात. एकही रुपया इकडं नाही, एकही रुपया तिकडं नाही. तर मग ही जर फी वाढी 20% होत असेल हां, तर मग ती वरची फीज आम्ही आणावी कुठून, ते तरी आम्हाला कुठून देऊ शकतात. आणि Maharashtra ची परिस्थिती बघता ओला दुष्काळ पडल्यामुळे आता तर तेवढे पैसे पण नाही आहेत का त्यांनी आम्हाला क्लिअरली सांगितलं गेलं आहे का तुम्ही या महिन्याचा खर्च बघावा तुमचं तुमचं, आम्ही आमचं ॲडजस्टमेंट करू. पण जर यावेळेस अशी परिस्थिती असेल का 20% फी वाढन तर मग आम्ही ती भरू शकत नाही किंवा आमची परिस्थिती नाही का ती भरू शकतो.
पाहायला गेलं तर आता विद्यापीठाचा रँकिंग आता घसरत आहे आणि महाविद्यालयाने 20% जी फी वाढ केली आहे, काय सांगणार आहे बाबतीत आपण?
सर, जे विद्यापीठाने 20% फी वाढ केलेली आहे ही तर खूप दुर्दैवी बाब आहे. कारण का की आपण बघतो की सावित्रीबाई फुले Pune University हे खूप नामांकित विद्यापीठ आहे आणि हा शासकीय विद्यापीठ आहे. इथे बघा, आता पदभरती नाही आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे प्राध्यापकाचे पद आहेत ते रिक्त आहेत आणि यानंतर म्हणजे आपल्या विद्यापीठाचा जो रँकिंग आहे तो रँकिंग क्रमांकसुद्धा घसरलेला आहे. हे सगळ्या गोष्टी असताना इथं अशा गोष्टी घडत असताना सुद्धा जो विद्यापीठ प्रशासन आहे तो कोणत्या बेसिसवर फी वाढ करतोय, म्हणजे हे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे. मला एक सांगायचं आहे की आता समजा पूरग्रस्त Maharashtra बनला आहे आणि Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणात पाणी पडत आहे आणि त्या पाण्यामुळे लोकांचे जे शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गांचा खूप सारा मालाचं नुकसान होत आहे आणि माल वाहून जात आहे. मला असं म्हणायचं की आपण म्हणतोय की बाबा शेतकरी हा कृषीप्रधान आहे, बरोबर का? पण विषय असा आहे की शेतकऱ्याचा माल जो ज्यावेळेस निघतो, शेतकरी ज्यावेळेस खुशी असतो त्यावेळेस आपल्या अर्थव्यवस्थेचे चाकं चालतात, बरोबर? आणि जर समजा शेतकरी जर दुःखित असाल आणि त्यांच्यावर तो शेतकरी दुःखात असताना सुद्धा जर आपण त्यांच्यावर अजून आर्थिक भार टाकत असाल तर ही कुठंतरी दुर्दैवी गोष्ट आहे. कारण विद्यार्थ्यांना जो शिक्षण घेण्यासाठी जो लागणारा पैसा आहे तो आईवडील पुरवत असतात आणि आईवडिलांकडून जर समजा कुठेतरी विद्यार्थ्याला जर पैसा येणं कमी झालं तर त्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक जो हेतू आहे तो कुठेतरी त्याच्या याच्यावरून कमी होऊन जातो.
पाहायला गेलं दादा तर आता जी फी वाढ झाली आहे 20% झाली आहे, यानंतर आपण विद्यापीठ प्रशासनाला एक निवेदन सुद्धा दिलं आहे. आता हे निवेदन नेमकं काय आहे आणि विद्यापीठाचे प्रशासन आहे त्यांनी आपल्याला काय उत्तर दिलं आहे?
मुळात 20% फी वाढवणं हा निर्णय कितपत योग्य वाटतो? इतर ठिकाणी अनावश्यक खर्च खर्च करत असताना तुम्ही त्या ठिकाणी जर विचार नाही करत आणि विद्यार्थ्यांच्या फी शुल्कात तुम्ही वाढ करतायत. आता सामान्यपणे सगळ्यांकडेच शेती नाही. माझ्यासारखे हातमजूर करणारे मुलं म्हणजे ज्यांचे घरचे हातमजुरी करत असता अशा प्रकारे इथं सर्वाईव्ह नाही करू शकत. मग तो प्रश्न तोच येतो, गरिबाने शिक्षण घ्यायचं का नाही?
गरिबांनी शिक्षण घ्यायचं का नाही हा प्रश्न आहे.
आणि स्थानिक ठिकाणी आम्ही पदवीचं शिक्षण घेतलं ते गावापासून जवळ असल्यामुळं, पण पुणेसारख्या शहरात नुसता महिन्याचा खर्च आणि राहणं ह्या गोष्टी परवडू न शकणाऱ्या आहेत आणि त्यातही अशा प्रकारे पैसे वाढवणं हे कितपत योग्य आहे? आणि मला नाही वाटत माझ्यासारखी मुलं इथं थांबण्याचा विचार करतील अशाच प्रकारे फी वाढी किंवा मग खर्च झेपावत नसणार तर.
पाहायला गेलं तर दादा आपण एकंदरीत पाहायला गेलं की आपण आता प्रशासनाला जे विद्यापीठ प्रशासन आहे त्याला निवेदन दिलं आहे. आता जर आपली मागणी मान्य नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही त्यांना 7 दिवसाचा वेळ दिलेला आहे. जर 7 दिवसात तो परिपत्रक मागे घेतला नाही तर आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे त्या दिवशीसुद्धा विद्यार्थ्यांनी फार मोठ्या संख्येने, म्हणजे फार मोठ्या संख्येने विद्यार्थी ते उपस्थित होते निवेदन देत असताना. त्यामुळे विद्यापीठाच्या प्रशासनाला ती बाब गंभीर आहे हे लक्षात आलंच असेल आणि जरी नाही आलं असेल तर त्यावरून तीव्र आंदोलन आम्ही पुकारू.
विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण Maharashtra त ओला दुष्काळ आहे आणि आमचे सर्व जे आईवडील आहेत ते शेतमजूर आहेत, कोण हातावर काम करतं. पाहायला गेलं तर ही फी वाढ ही अन्यायकारक आहे. या विद्यार्थ्यांनी आता निवेदनही दिले आहे आणि 7 दिवसाचा अल्टिमेटमही दिला आहे. जर येत्या 7 दिवसात ही फी वाढ जर रद्द केली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे, असा इशारा यावेळेस या विद्यार्थ्यांकडून देण्यात आला आहे. न्यूज अनकटमधून मी दिनेश वटणे, धन्यवाद.